शेतकरी मित्रांनो, या बोरवेलला जवळपास आपण 1.5 इंच इतका अंदाज दाखवला होता, तर या ठिकाणी तितकंच पाणी असं लागलेलं आहे. काही कारणास्तव इथं मोबाईलला चार्जिंग नसल्या कारणास्तव आपल्याला मधातच व्हिडिओ बंद करावा लागला. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी पाणी अशा पद्धतीचं लागलेलं आहे. आपल्या यूट्यूब चॅनलवरती जवळपास 40 ते 50 व्हिडिओज अपलोड केले होते, पण ते काही कारणास्तव डिलीट झाले. जे कोणते माझे जुने सबस्क्रायबर असतील त्यांना सर्व काही माहिती आहे. तर तुम्ही पाहू शकता, या ठिकाणी 1.5 इंच इतकं पाणी या बोर पॉईंटला लागलेलं आहे.
कसं पाणी आलं? पाणी कसं काय आलं?
पाणी म्हणजे लागलेलं पाणी आहे त्याले.
चालते वाटते.
हा.
मोटर चालते, चालते मोटर. 10-15 मिनिटं
10 मिनिटं कुठे झाले रे?
10 मिनिटं झाले नव्हते.
5-7 मिनिटं प्रेस केलं त्यानं ते हे गाडी. 15 पाईप निघतात, 305 झाला.
15 पाईप झाले असतील ना? 15 पाईप पण असते, 15 पाईप पण असते.
हो. 20, 20, 20. काय मजूर होतं काय?
मित्रांनो, तर आता हे कंप्लीट बोर झालेला आहे आपला 300 फूट. तर या बोरवेलला तीन लेअर लागल्या, एक पाझर लेअर आहे आणि जवळपास एक अर्धा इंचीच्या आसपास आणि दुसरी एक अर्धा इंचीच्या आसपास, असं एकूण 1 इंची आणि जे एक पाझर लेअर आहे ती साधारण लागलेली आहे बऱ्यापैकीच. तर आपण असं एक गृहीत धरू शकता की या बोरवेलला 1.5 इंची, 1.25 ते 1.5 इंची इतकं पाणी या बोरवेलला लागलेलं आहे. तर या भागातनी ड्राय एरिया असल्या कारणास्तव या भागात पाणी लागणे कठीण आहे. मी या ठिकाणी बोर पॉईंट दिला होता, जवळपास 1.5 इंची इतकं पाणी लागणार असं आपण शेतकऱ्याला सांगितलं होतं. त्यांना पाणी पिण्यासाठीच हे लागत होतं. तर 1.5 इंची इतकं पाणी या बोर पॉईंटला लागलेलं आहे. तर या भागातनी बरेच बोर पॉईंट झाले, पण बऱ्यापैकी फेलच आहेत, कारण हा ड्राय एरिया आहे. पाणी शोधक हा कुठलाही देव नसून एक पाणी शोधक आणि पाणी लागणं हे नशिबाचाच खेळ म्हणता येईल या ठिकाणी. पाणी शोधक कुठलाही असो, तो पाणी प्रामाणिकपणानेच शोधतो, पण पाणी लागणे न लागणे हा एक नशिबाचा भाग म्हणता येईल. तर या ठिकाणी 1.5 इंची इतकं पाणी लागलेलं आहे, तर बऱ्यापैकी यांचं या ठिकाणी भागणार असं पाणी या ठिकाणी यांना लागलेलं आहे. तर तुम्ही आपले जे कोणते जुने सबस्क्रायबर असतील त्यांना माहिती आहे, जवळपास 45 ते 50 पाण्याच्या बाबतीतनी आपण व्हिडिओ, पाणी लागलेल्या बोरला व्हिडिओ किंवा ज्या पद्धतीने आपण पाणी चेक करतो ते सर्व व्हिडिओज आपल्या जुन्या सबस्क्राईब लोकांना माहिती आहे, कशा पद्धतीनं पाणी पाहिल्या जाते आणि कशा पद्धतीनं पाणी लागते. जे कोणते नवीन आपले सबस्क्रायबर असतील, जुडलेले असतील, तर आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकले होते, ते काही कारणास्तव डिलीट झाले. त्याच्यामुळे 15 दिवस झाले आज आपण पाणी शोधत होतो, पण व्हिडिओ आपण टाकले नव्हते यूट्यूबवरती. हा पहिला व्हिडिओ आपला परत लाईव्ह केलेला आहे या ठिकाणी. तर या